रामकृष्ण हरी भक्ती जाणार या युट्यूब चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आहे आज आपण मंगळवार विशेष आई अंबाबाईचे सुंदर असे जोगवा गीत घेऊन आलो आहोत दे बाई दे जोगवा दे आई अंबेच्या जोगवा दे जोगवा दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे दे, दे, दे बाई जुगवादे। दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अम्बे चा दे बाई जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अम्बे चा जोगवा दे

दे बाई दे आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे आई अंबाबाई तुझी सोन्याची नाथ आई अंबाबाई तुझी सोन्याची नाथ तुझ्या पूजेला होईल पूर्ण मनोरथात जोगवा दे

आई अंबाबाई तुझ्या दंडामध्ये वेढा आई अंबाबाई तुझ्या दंडामध्ये वेढा तुझ्या पालकीला बाळगोपाळांचा मेळा आता जोगवादे दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा चा जोगवा दे ग जोगवा दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवादे ग जोगवा दे आई अंबाबाई तुझा नवस फेडी दे आई अंबाबाई तुझा नवस फेडी दे नवसाचे बाळ तुझ्या चलनावर ठेवी ते आता जोगवा दे दे बाय दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे दे बाय दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे आई अंबाबाई तुला बांधी तो तुला ते तोरण आई अंबाबाई तुला तुला ते तोरण पती देवा आधी मला येऊ दे मरण जोगवा दे बाई दे आई अंबे चा जोगवा दे जोगवा दे बाई दे जोगवा दे आई अंबे चा जोगवा दे जोगवा दे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा धन्यवाद